मी Mandakini Patil, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? बघा आता संध्याकाळ झाली सरांना हे बघा संध्याकाळचा मला तुळशीपाशी दिवा लावून झाला आणि संध्याकाळचं वातावरण बघा खूप मस्त आहे. आजचं वातावरण फ्रेश आहे. पुढं पाहिलं की झाडावर फुलं येतात आमचे सगळे दिवसभर लोक फुलं नेतात 4 वाजल्यापासून. खूप आमचे म्हणजे मला फुलं व्हिडिओ टाकलं पण नाही. बघा झालं ना तुळशी कुठचं बघा मी आता कुंड्यात झाडाला पाणी घातलं. कुंड्याचे हे जास्वंदीचे झाड बघा खूप मोठं आलं. सगळी झाडं दारात पण किती फुलं छान आली ना. हे गुलबकालीची फुलं आहे, खूप सुंदर फुलं येतात. आता हे पारिजातक झाड आमचं एवढं दिवसभर रात्री एवढा सुगंध येतो ना याचा की बघा मस्तच असतं. हे सगळं वातावरण छान आहे असं. हे पेरूचं झाड आमचं, त्याच्यावर कढीपत्त्याचं झाड आहे. शेवची झाडं तशी. एक आता मी याचं वेली नागवेलीचं पानाचं आणून लावलं. बघू आता कसं येतं ते. बघा सगळे फुलं किती सुंदर आले पानावर. ही शोची आहे, शोचं लावलं ते. देवाचा दिवा अखंड असतो आमचा, 24 तास दिवा असतो, कधी बंद करत नाही आम्ही. हे बघा सगळं आवरून आता मस्तपैकी म्हणजे ठेचा करणार आहे मी. आता बाजरीची भाकरी केली आणि हा मिरची ठेचा त्यावरच रगडणार आहे मी. बघा असं मस्तपैकी मिरची ठेचा करणार आहे मी. म्हणजे छान तव्यावर असे छान भाजून घेतलं मी. आणि आता त्याच्यात प्लेट झाकण ठेवली ती पाणी शिंपडून, तेव्हा ती मऊ पडते आणि छान होते ती. ठेचा एकदम मस्त लागतो बाजरीची भाकरीवर खायला. असं करायचं आता त्याच्यात सगळं लसूण वगैरे टाकून मी करते आता. बघा हे आमचे गणपती बाप्पा पण.